टी व्ही चॅनलवाले, न्यूजवाले, बातमीवाले हे पण जात बघूनच बातम्या देतात. नाहीतर आज एक महिना होत आले, परभणीविषयी, शहीद सोमनाथ विषयी एकही न्यूजवाल्यानं बातमी दिली नाही, ना कोणत्या खासदारानं ना मंत्री आमदारानं परभणी विषयावर आवाज उठवला नाही. एक मात्र नक्की आहे, या देशात बौद्ध मुलांचे हत्याकांड झाले तर पुन्हाही कुणाला देणं घेणं नाही, कारण आपण माणसं नाहीत. भारतातील सर्वात मोठी घटना हत्याकांड खैरलांजीची आहे. संपूर्ण कुटुंब संपवलं पण न्याय काय मिळाला नाही. सागर शेजवळ बाबासाहेबाची रिंगटोन वाजवली म्हणून हत्याकांड झालं, आरोपी तीन महिन्यात बाहेर, न्याय अजून मिळाला नाही. नितीन आगे वही घेतली वर्गातली म्हणून झाडाला झाडाला टांगून मारला पण त्याला न्याय मिळाला नाही. अक्षय भालेराव भीम जयंती काढली म्हणून त्याच्या पोटातली ढेंडाळे बाहेर काढली पण तीन महिन्यातच आरोपी बाहेर, न्याय काय मिळाला नाही. मग न्याय.